नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण नवीन पुस्तक वाचणार आहोत, विद्यार्थ्यांनो जागृत व्हा. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले पुस्तक आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचा असा संदेश या पुस्तकात दिला आहे. चला तर मग चालू करूया. भाग 1, विद्यार्थ्यांनो जागृत व्हा. आजचे हे संमेलन जरी विद्यार्थ्यांचे असले तरी येथे बसलेल्या समूहाकडे पाहिल्यास येथे विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थ्येतरच अधिक आहेत. जसे भाताच्या खिचडीत तांदुळापेक्षा डाळच जास्त पडावी तशी स्थिती या संमेलनाची झाली आहे. ज्या अर्थी हे विद्यार्थी संमेलन आहे त्या अर्थी विद्यार्थ्यांना उपदेशनपर दोन शब्द सांगणे मी माझे कर्तव्य समजतो. कारण मी जो आज येथे आलो आहे तो विद्यार्थ्यांच्या संमेलनासाठी आलो आहे. आजच्या संमेलनाचे अध्यक्षपद स्वीकारताना मी कार्यकारी मंडळास काही अटी घातल्या, त्या सर्व विद्यार्थी मंडळाने मान्य केल्या असल्यामुळे आजच्या या संमेलनाचे वैभव व शोभा थोडी कमी झाली असेल. माझे भाषण मुख्यतः विद्यार्थ्यांकरताच असल्यानं इतर जणांस ते जरी नीरस वाटण्याचा संभव आहे, तथापि ते विद्यार्थ्यांना आवडेल असं मला वाटते. विद्यार्थ्यांनी मला ही संधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देणे ही मी माझे कर्तव्य समजतो. माझे आयुष्य हे सध्या खेडेपाड्यातील अशिक्षित, अडाणी, जुलमाने त्रस्त झालेल्या अशा लोकांची गाराणी ऐकून ती निवारणार्थ खटपट करण्यात व त्यांच्या विवेचनेत जात आहे. त्यामुळे विद्यार्थी वर्गाकडे जसे द्यायला पाहिजे तितके लक्ष देण्यास अवसर सापडत नाही. त्यामुळे मी विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करतो असा काहींचा समज झाला असून कधीकधी तसा सूरही निघत असल्याचे मी ऐकले आहे. परंतु एक गोष्ट प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की एकटा मनुष्य आपल्या आयुष्यात विविध प्रकारची कामे उत्तम तऱ्हेने पार पाडू शकत नाही. याबाबत एका ग्रंथकर्त्याची सुभाषित मला आठवतं. If you want success, you must be narrow minded. या म्हणण्यात फार मोठा अर्थ भरलेला आहे. कारण एकटा मनुष्य सर्वच गोष्टी करू म्हणेल तर तसे करणे त्याला अशक्य होईल. तेव्हा एक ना धड भराभर चिंध्या यासारखे कोणतेही एक कार्य धड न करता अनेक कार्यांना हात घालणे योग्य नाही.
आपल्या समाजाच्या दृष्टीने विचार केल्यास आपणास उपलब्ध असलेली साधनसामुग्री फारच अल्प आहे. तेव्हा माणसाने लहान लहान कार्य हातात घेऊन ती पार पाडण्याचा प्रयत्न करावा हे उत्तम. आणि म्हणूनच दीनदुबळ्या स्पृश समाजाच्या जुलमाने त्रस्त झालेल्या अडाणी समाजाच्या कार्याचा बोजा मी शिरावर घेतला आहे. आणि त्या कार्यामुळे विद्यार्थ्यांच्या विरुद्ध आहे असं नाही. उलट मी जरी राजकारणात समाजकार्यात पडलो असलो तरी मी आजन्म विद्यार्थी आहे. तेव्हा विद्यार्थ्याला विद्यार्थी विरुद्ध कसे राहता येईल? मला अभ्यासासाठी लागणारी पुस्तके वारंवार घ्यावी लागतात. आज मजवर रुपये 1000 पुस्तकांच्या खरेदीचे देणे आहे. असे जरी असले तरी माझी पत दांडगी आहे, ती अजून गेली नाही. मुंबईतील कोणत्याही पुस्तकाच्या दुकानातून मी पुस्तके उधार आणू शकतो, परंतु माझ्या विद्यार्जनाच्या कार्यात खंड पडू देत नाही, कारण विद्यार्जन हे माझे दांडगे व्यसन होऊन बसले आहे. तेव्हा विद्यार्थ्यांच्या विरुद्ध मी कसा राहीन? विद्यार्थ्यांनी विद्यार्जनानंतर गृहस्थाश्रमात प्रवेश केल्यानंतर कसे वागावे याबद्दल उपदेश करण्यास मी अपात्र आहे. त्यांना कोणत्या प्रकारचा उपदेश करावा म्हणून मी बुचकळ्यात पडलो आहे, कारण माझा गृहस्थाश्रम फुकट गेला आहे. तथापि त्यांनी विद्यार्थी दशेत कसे वागावे याबाबत माझ्या स्वानुभवाने काहींना काही सांगू शकेन. ज्या समाजात गेली हजारो वर्ष पोवत कसलेही शिक्षण नव्हते, तर समाजातील पुष्कळ लोक अलीकडे BA व MA वगैरे विद्यापीठाच्या पदव्या घेऊन बाहेर पडताना पाहून कोणास समाधान वाटणार नाही. मागे आपल्या समाजात BAचा पदवीधर औषधाला सुद्धा मिळत नव्हता. मागे कृष्णा जिल्ह्यात आपल्या समाजातील एक इसम प्रत BA झाला होता. त्यामुळे तो इतका प्रसिद्धीस आला की नुसते त्याचे नाव लिहून पुढे BA लिहिल्यास पोस्टमन ते पत्र त्यास नेऊन देत असत. इतका तो BA झाल्यामुळे प्रसिद्धीस आला होता. आज तर आपल्या समाजात अनेक लोक BA झाले आहेत. इतकंच नव्हे तर विनोदाने बोलायचे झाल्यास असलेल्या लोकात जर खडा फेकला तर तो BA झालेलाच लागेल. BA झालेले जरी काही लोक आज असले तरी त्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवायला हवी की आपणास ज्या लोकांशी टक्कर द्यायची आहे ते लोक पुढारलेले आहेत. आजच्या जीवनकलहाच्या दंगलीत पुढारलेल्या लोकांपेक्षा आम्ही नीरस ठरल्यास आमची धडगत होणार नाही.
कारण आज सर्व सत्ताधारी पुढारलेले वर्ग आहेत. नोकरी मागण्यास कोणत्याही ऑफिसात गेल्यास तेथे असलेले वरिष्ठ अधिकारी आपल्याच गोतावळ्याचा भरणा करतात. हे उघड नागडे सत्य आहे. नुसत्या BA होण्यामुळे तुम्हास नोकरी मिळणार नाही. पुढारलेल्या जातीच्या लोकांशी स्पर्धा करून तेथे बुद्धीचा प्रभाव पाडल्याशिवाय नुसत्या शिक्षणाचे चीज होणार नाही. पुढारलेल्या जाती आपणास दबणार नाहीत. उलट आज शेकडो वर्ष असे आपणास व आपल्या बापजाद्यास त्यांनी दाबले तसेच ते तुम्हास दाबल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुम्ही जे शिक्षण घेता ते असे घ्या की त्यामुळे आपले सर्व विद्यार्थी सरस झाले पाहिजेत. अडाणी आईबापाच्या पोटी जन्म घेऊन जर BA झालात तर त्याबद्दल दुराभिमान बाळगू नका. आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून झटून अभ्यास करा. मी प्रथमच बॅरिस्टर होऊन आल्यानंतर महारडा बॅरिस्टर म्हणून मला हिनवणीने पुढारलेल्या वर्गाने बॅरिस्टर म्हणत असत. परंतु मी आपल्या कर्तबगारीने त्यांची तोंडे बंद केली आहेत. आपणास चांगले दिव्य केल्याशिवाय महत्त्व येत नाही. इतर समाजाचे तसे नाही. ज्यावेळी आपण सोन्याचे मोलाचे कार्य करू तेव्हा कुठे इतर वर्गांचे लोक त्याला कथलाच्या कार्याच्या मोलाचे समजतील आणि त्यांनी कथलाच्या मोलाचे कार्य केले तरी त्या सोन्याच्या मोलाची किंमत येत नाही. हा तर आज व्यवहार होऊन बसला आहे. आपण असे पहा, जर एखाद्या महारीनगर मांगीन अगर चांभारीन बाईने सोन्याचे दागिने जरी वापरले तरी ते नकली व खोटे असतील असा समज इतर म्हणविणारे वर्ग करून घेत असतात. या उलट पुढारलेल्या लोकांच्या स्त्रियांनी दागिने वापरले तरी ते सोन्याचेच असावेत हा समज दृढ झाला आहे. तद्वतच इतर बाबतीतही आपले असेच आहे. आपण कोणतेही कार्य जेव्हा त्यांच्यापेक्षा शतशः चांगले करू तेव्हा कुठे त्यांच्या बरोबरीचे म्हणून आपण गणले जाऊ. आत्मविश्वास. हे सर्व करण्यासाठी आम्ही आमच्यात आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. आम्ही आमच्यातील आत्मविश्वास गमावता कामा नये. उदाहरणार्थ, कुस्ती खेळण्यासाठी आखाड्यात उतारलेल्या पहिलवानाने दुसऱ्याच्या ठणठणीत दंड थोपटण्याने घाबरून गर्भगळीत झाल्यास त्याच्या हातून काहीतरी होणे शक्य आहे का? मी तर नेहमी असे म्हणत असतो की मी जे करीन ते होईल. अर्थात मी हे सर्व आत्मविश्वासावर अवलंबून करीत असतो. माझ्या या म्हणण्यामुळे काही लोक मला घमेंडखोर व प्रौढीबाज वगैरे दूषणे देतील.
परंतु ही प्रौढी अगर घमेंड नसून आत्मविश्वासामुळेच मी हे म्हणू शकतो. मी मनात आणीन तर 1.25 लाखाची गोष्ट सहज करीन. मी सुद्धा तुमच्यासारखाच एका महारीन बाईच्या पोटी जन्मास आलो आहे. गरिबीच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबीतील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय अगर मला अनुकूलता होती असं नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत 10 फूट लांब व 10 फूट रुंद अशा खोलीत आईबाप, भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केला आहे. इतकंच नव्हे तर अडचणींना व संकटांना त्या काळी तोंड देऊन मी जर हे एवढे करू शकतो तर तुम्हास आजच्या साधनसामुग्रीने सज्ज असलेल्या काळात अशक्य का होईल? कोणताही मनुष्य सतत दीर्घ उद्योगानेच पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमात 8 वर्ष लागतात तो अभ्यास मी 2 वर्ष 3 महिन्यात यशस्वीरित्या पुरा केला. हे करण्यासाठी मला 24 तासांपैकी 21 तास अभ्यास करावा लागत आहे. जरी माझी आज 40शी उलटून गेली असली तरी मी 24 तासांपैकी सारखा 18 तास अजूनही खुर्चीवर बसून काम करीत असतो. अलीकडच्या तरुणाईला तर अर्धा तास सारखा बसला की चिमट्याच्या चिमट्या तिपकिरी नाकात कोंबावी लागते, नाहीतर सिगारेट्स ओढीत हातपाय ताणून काही काळ पडल्याशिवाय उत्साह येत नाही. मला या वयात सुद्धा यापैकी कोणाचेही गरज भासत नाही. दीर्घ उद्योगाचे महत्त्व. दीर्घ उद्योगी व कष्ट करण्यानेच यश प्राप्ती होते. नुसत्या पदव्या मिळवल्याने काही होणार नाही, कारण पदव्या म्हणजे ज्ञान नसून शिक्षकाच्या मदतीशिवाय ज्ञानार्जन करण्यास जमवलेल्या साधनसामुग्री होय. विश्वविद्यालयाच्या पदव्या व बुद्धिमत्ता याचा काहीही संबंध नाही. या बाबतीत एक मननीय उदाहरण आपल्या माहितीसाठी देईल. मरहूम सातवे एडवर्डच्या नंतर पंचम मॅडम जॉर्ज हे जेव्हा 1911 साली गादीवर बसले त्यावेळी ते हिंदुस्थानातील विश्वविद्यालयांना अनेक लाखांची ग्रँट दिली. अर्थात त्या ग्रँटच्या रकमेतून गणितशास्त्र पारंगत असलेला प्रोफेसर बोलावून त्याचा लाभ आपल्या देशातील विद्यार्थ्यांना द्यायचे ठरवले व त्याप्रमाणे त्यास बोलवण्यात आले. येथे आल्यानंतर जे MA असतील त्यांनीच त्यांच्या क्लासला हजर राहावे असे ठरले.
त्यावेळी मद्रास येथे रामानुज नावाचा रेल्वेचा ऑफिसात दरमहा 20 रुपयावर काम करणारा एक कारकून होता. त्यास आपले काम सांभाळून या गणित पारंगताची व्याख्याने ऐकण्याची इच्छा अनावर झाली. त्याने आपल्या व्याख्यानाला मला हजर राहण्याची परवानगी असावी म्हणून विनंती केली. परंतु रामानुज हा नुसता मॅट्रिकच असल्याने तो या वर्गात आला असता त्यास काही समजणार नाही असे प्रथम या गणित पारंगतास वाटले. तथापि रामानुजास यायचे असल्यास त्याला वर्गात हजर राहण्याची परवानगी देण्यात आली. रामानुजाने त्या प्रोफेसराची 5-6 व्याख्याने ऐकली. परंतु दर व्याख्यानाच्या वेळी तो गणितशास्त्रात पारंगत असलेल्या प्रोफेसराची भाषणे ऐकण्याऐवजी आपल्या वहीवर दुसरे काहीतरी खरडीत असे. त्यामुळे प्रोफेसर मजकूर संतापून त्यांनी त्यास खूप दूषण दिले. दिलेल्या संधीचा तू दुरुपयोग करीत आहेस म्हणून म्हटले. त्यावर रामानुजाने सांगितले की महाराज, आपण आज शिकवित आहात ते मी विद्यार्थी दशेतच गणिताची सगळी प्रमेये सोडवली आहेत. त्यात नवीन असे मला काहीच आढळत नाही. इतकंच नव्हे तर ही प्रमेय व या पुढीलही मी ज्या वहीवर सोडून ठेवली आहेत ती मजजवळ आहेत. प्रोफेसर मजकूर यांनी त्यांच्या वह्या तपासल्या. त्याने गणितशास्त्राचे मोठे मोठे अजब प्रॉब्लेम सोडवले होते. ते पाहून प्रोफेसर मजकूर यांनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियास लिहून कळवले की जो इसम गणितशास्त्रात इतका पारंगत आहे त्यास खरडे घासण्यास दरमहा 20 रुपये पगारावर ठेवण्यात आले असल्याने खेद प्रदर्शित केला. इतकंच नव्हे तर सदर प्रोफेसरांनी त्यास विलायतेस बोलवून त्याच्या ज्ञानाचा फायदा घेण्यासाठी त्यास बड्या पगारावर गणितशास्त्रात पारंगत असल्याने तेथील लोकांना गणित शिकवण्यासाठी नेले व आपण स्वतः त्याचा विद्यार्थी झाला. परंतु रामानुज हा ब्राह्मण असल्याने त्याचे ब्राह्मण्य आड आले. त्यांनी विलायतेस जाताना आपल्या बरोबर लागणारी स्वयंपाकाची सारी सामुग्री नेली होती. विटांची चूल करून तीवर स्वतः स्वयंपाक करून तो जेवीत असे. युरोपियन्स हे यवन आहेत, तेव्हा त्यांना स्पर्श झाल्यामुळे सकाळ संध्याकाळ त्यास थंड पाण्याने स्नान करावे लागे. इंग्लंडमध्ये कडाक्याच्या थंडीमुळे जेथे युरोपियन लोक फार झाले तर शुक्रवार खेरीज स्नान करीत नसत. तेथे हा पट्टा दररोज सकाळ संध्याकाळ थंड पाण्याने स्नान करीत असे. स्नानाने त्यास निमोनिया झाला व त्यातच त्याचा अंत झाला.
तसेच लिबरल पक्षाचे श्री चिंतामणी हे अत्यंत बुद्धिमान, हुशार म्हणून त्याचा बोलाबाल होता. इतकंच नव्हे तर संबंध हिंदुस्थानात पहिल्या दर्जाचा संपादक व लेखक म्हणून त्याची ख्याती होती. आपल्या विद्यार्थ्याची अशी समज झालेली दिसते की BA पदवीधर झाला की आता पुढे काही शिकायचे राहिले नाही. परंतु खरे पाहता BA झाल्यावर फार झाले तर शिक्षकाशिवाय स्वतंत्रपणे अभ्यास करता येईल, म्हणजेच जे शिकायचे मनात आणले तरी विद्यार्थी सागरात विद्यासागराच्या कडेला असलेला गुडघाभर ज्ञानात फार झाले तर जाता येईल. शिलाशिवाय विद्या फुकाची. विद्येबरोबरच आमच्यात शील पाहिजे. शिलाशिवाय विद्या फुकाची आहे, कारण विद्या हे एक शस्त्र आहे. ज्याच्याजवळ विद्येचे शस्त्र असेल व तो शीलवान असेल तर त्यायोगे तो एकाचे संरक्षण करेल. तर तोच इसम शील नसेल तर विद्येच्या शस्त्राने दुसऱ्याचा घात करील. विद्या ही तलवारीसारखी दुधारी आहे, परंतु तिचे महत्त्व तिला धारण करण्यावर अवलंबून राहील. कारण अडाणी मनुष्य कोणास फसवू शकत नाही. फसवावे कसे हेच त्यास उमगत नाही. परंतु शिकल्या सवरलेल्या लोकांच्या ठिकाणी कोणास कसे फसवावे व त्या फसवण्यासाठी लागणारा युक्तिवाद असल्याने खऱ्याचे खोटे व खोट्याचे खरे ते भासवू शकतात. दरेक खेडे गावात तेथे असलेले ब्राह्मण, वाणी, इतर शिकले सवरलेले गावगुंड लबाड्या करून कसे फसवतात हे आपणास पाहिलेच पाहिजे. लबाडी करण्यास चातुर्य व बुद्धी लागते, परंतु चातुर्य व बुद्धी हिला सदाचाराची अर्थात शिलाची जोड मिळाली तर तो लबाड्यागर फसवाफसवी करू शकणार नाही. आणि म्हणून शिकल्या सवरलेल्या लोकात शिलाची अत्यंत जरुरी आहे. शिलाशिवाय जर शिकले सवरलेले लोक निपजू लागले तर त्यांच्या शिक्षणातच समाजाचा व राष्ट्राचा नाश आहे. तेव्हा शिलाची शिक्षणापेक्षा किती अधिक किंमत आहे हे तुमच्या ध्यानी आले असेलच. आणि म्हणून प्रत्येक इसमात प्रथम शील असले पाहिजे. माझे भाषण संपण्यापूर्वी राजकारणाविषयी दोन शब्द सांगणे या ठिकाणी मी माझे कर्तव्य समजतो. सर्वसाधारणपणे आपल्यातील लोक गरिबीमुळे विद्येचा उपयोग पोट भरण्यापलीकडे करीत नाहीत. मी त्यांना त्याबद्दल दोष देत नाही. शिकल्या सवरलेल्या लोकांपुढील अडीअडचणी तुम्ही दृष्टीआड करून चालणार नाही.
आज अधिकारारूढ असलेला स्पृश्य समाज आहे. त्यामुळे स्पृश्य मानलेल्या समाजाची स्थिती फार समाधानकारक आहे. त्यांचा मार्ग सर्व दृष्टीने सुकर आहे. परंतु त्यांच्या उलट तुमचा मार्ग कंटकमय आहे. कोणत्या उपायांनी तो मार्ग सोपा होऊ शकेल याचा तुम्ही सर्वांनी एव्हापासून विचार करायला पाहिजे. आपल्या समाजाची सर्वच बाजूने कुचंबणा होत आहे. तिचा पाडा या ठिकाणी वाचणे अवश्य अशक्य आहे. आपण अल्पसंख्याक आहोत. संख्येच्या बळावर स्पृश्य मानलेला समाज वाटेल तो जुलूम सध्या करीत आहे. आज जर आपण कोर्ट कचेऱ्यात प्रवेश केला तर आपणास काय दिसेल? मॅजिस्ट्रेट ब्राह्मण, कारकून ब्राह्मण, सर्कल इन्स्पेक्टर ब्राह्मण, तलाठी ब्राह्मण, मुन्सफ ब्राह्मण, फौजदार ब्राह्मण. अशा स्थितीत जर आपले खटले अशा कोर्ट कचेऱ्यांकडे न्यायासाठी गेले तरी तेथे न्याय मिळतो का? मुळीच नाही. कित्येक खटल्यांच्या निवाड्यात मॅजिस्ट्रेट लोकांनी महारांच्या बाजूने महार साक्षीदार आहेत, सबब त्यांच्यावर विश्वास ठेवता येत नाही असे म्हटले आहे. परंतु स्पृश्य जातीच्या बाजूने स्पृश्य जाती साक्षीत असल्या तरी मॅजिस्ट्रेटास ते चालते. फार कशाला, आजचे काँग्रेसचे दिवाण हे सुद्धा जो कोणी काँग्रेसवाला असेल त्यालाच मदत करण्यास तयार असतात. तेव्हा अशा परिस्थितीत माऱ्याच्या जागा आपल्या ताब्यात आल्याशिवाय होत असलेल्या जोरजुलूमचा थांबवणार नाही. परंतु या जागा कशा मिळू शकतील हा विचार करण्यासारखा आहे. आज तर चोर व लबाड अशांच्या गठ्ठी खरकी गठ्ठी या स्पृश्य मानलेल्या काँग्रेसच्या लोकांची आहे. त्यांच्या गठ्ठीत जे सामील होतील त्यांच्याकडे खुनशीपणाने ते पाहत असल्याची प्रचिती आपणास आहेच. तेव्हा त्यासाठी मी आपणास दोन गोष्टी सांगू इच्छितो. पहिली गोष्ट अशी की आपण सर्वांनी संघटन केले पाहिजे. आपण जर सर्व अस्पृश्य मानले गेलेले लोक एकत्रित झालो तर या भेदांच्या नगरीच्या किल्ल्यास कुठेतरी चीर गेल्याशिवाय राहणार नाही. लोक अडाणी आहेत, ते वाचू अगर विचार करू शकणार नाहीत. गावातील शिरजोर लोकांच्या सांगण्याप्रमाणे अगर इच्छेप्रमाणे ते वागायला तयार होतात. भीतीमुळे माणसे फुटून जाण्याचा फार संभव असतो. या जुटीसाठी विद्यार्थी वर्ग काय करायला तयार आहे? विद्यार्थी वर्ग ही एकजूट कशी सांभाळेल याबद्दल मोठी शंका आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यार्थी दशेत विद्या प्राप्त करण्यासाठी कसून झटावे ही उत्कृष्ट व समाधानाची गोष्ट आहे. परंतु त्याचबरोबर या संघटनेच्या कार्याची अंशतः धुरा त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली पाहिजे. आपल्या साऱ्यांच्या इच्छा तृप्त करण्याचे सामर्थ्य आपल्यात कोणालाच नाही.
आणि म्हणून ज्यांनी त्यांनी आपल्या व्यक्तिगत मनीषा अगर आकांक्षा पुऱ्या न झाल्या तर लगेच फटकून वागण्यात आपण आपला आत्मनाश करून घेत आहोत. तेव्हा या गोष्टी डोळ्यापुढे ठेवून स्वार्थास फाटा देऊन संघटना करण्यास आपण सर्वांनी झटावे. व्यक्तिगत स्वार्थापेक्षा समाजाच्या फायद्याकडे आपण अधिक लक्ष दिले पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपला उद्धार करण्यासाठी हरिजन सेवक संघासारख्या हजारो संस्था स्थापन झाल्या आहेत, परंतु त्यांचे अंतिम ध्येय काय आहे हे उमगत नाही. त्यांचे कार्य कर्तव्य करण्याच्या इराद्याने सुरू आहे की कोंबडीस दाणे टाकून कापण्यासाठी पकडण्याच्या स्वार्थी बुद्धीचे आहे. या संस्थाच्या लाभाचा काय परिणाम होईल हा मोठा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या ब्राह्मणी संस्थेपासून आपल्या संस्था ह्या आपल्या डोळ्यापुढे आहेतच. पांडवांचा प्रश्न जरी न्यायाचा असला तरी तुम्ही त्यांच्या विरुद्ध कसे लढता असा प्रश्न भीष्मास विचारला असता त्याने उत्तर दिले की अर्थस्य पुरुषो दासाहा, त्यांचा मी भात खातो, त्यांच्या बाजूने मला लढले पाहिजे. या उत्तरात मनुष्याच्या सर्वसाधारण स्वभावाचे चित्र रेखाटले आहे. म्हणून स्पृश वर्गाने काढलेल्या या संस्थांचा फायदा घेण्यापूर्वी तो आम्ही घ्यावा की नाही हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. अर्थात याबाबत मला एक गोष्ट सांगायची आहे, ती ही की पुरातन काळी देव व राक्षस यांचे युद्ध चालले होते. युद्धात राक्षसांचा गुरु शुक्राचार्य या संजीवनी विद्या अवगत असल्याने लढाईत मेलेल्या राक्षसांना तो संजीवनी विद्येच्या जोरावर पुन्हा जिवंत करीत असे. परंतु देवाच्या बाजूने लढाईत मेल्यास त्यांना काही जिवंत करता येत नसे. त्यामुळे दिवसानुदिवस देवांचे सैन्य कमी होऊ लागले. तेव्हा सर्व देवांनी एकत्र बसून याचा खूप खल केल्यानंतर असे ठरवले की देवांच्या गुरुचा मुलगा कच यास राक्षसांच्या गुरुकडे संजीवनी विद्या शिकवण्यासाठी पाठवावे. त्याप्रमाणे कच शुक्राचार्याकडे विद्या शिकण्यास गेला. परंतु राक्षसांना देवाचे हे कारस्थान समजताच त्यांनी कच यास ठार मारले व त्यास जाळून त्याची राख शुक्राचार्यास दारूमध्ये मिसळून पिण्यास दिली. हेतू हा की या कचाने शुक्राचार्याच्या देवयानी नावाच्या मुलीशी प्रेमसंधान जुळवून तिला आपलीशी केले होते व त्याला संजीवनी विद्या शिकवावी असा हट्ट ती आपल्या बापाजवळ धरून बसली होती. तिच्या आग्रहावरून जर शुक्राचार्यांनी कचास संजीवनी विद्या शिकवलीस तर मग आपली धडगत नाही. या भीतीने व शुक्राचार्याच्या पोटात दारूद्वारे त्याची राख गेल्यास त्याला जिवंत करायचे झाल्यास शुक्राचार्यास मारावे लागेल व अशा स्थितीत देवयानी भलता हट्ट धरणार नाही असे राक्षसांना वाटून त्यांनी हे सर्व केले.
परंतु हे सर्व कारस्थान जेव्हा देवयानीस कळले तेव्हा तिने शुक्राचार्याच्या पोटात असलेल्या कचास प्रथम संजीवनी विद्या शिकवण्यास हट्ट धरला. त्यामुळे शुक्राचार्याने पोटात असलेल्या कचास ती संजीवनी विद्या शिकवली व नंतर मंत्रोच्चार करता शुक्राचार्याचे पोट फाडून कच बाहेर पडला व त्यास अवगत झालेल्या विद्येच्या जोरावर त्याने शुक्राचार्यास पुन्हा जिवंत केले, अशी आख्यायिका आहे. परंतु देवयानीच तुझ्याशी लग्न करीन अशी जरी कबुली कचाने पूर्वी दिली असली तरी आपले कार्य फत्ते होताच ते तो सर्व विसरला व देवयानीशी लग्न न करताच तडक आपल्या गोटात निघून गेला. कचाच्या या कृत्यास अनेक लोक कृतघ्न म्हणतात, परंतु मी मात्र त्याचे कृतघ्नपणाने मानित नाही. त्याचप्रमाणे आमच्या विद्यार्थ्यांनी अनुकरण केल्यास मला त्यात वाईट वाटणार नाही. याबद्दल इंग्रजीत असलेले सुभाषित मला आठवते. No woman can be grateful at the cost her chastity. No nation can be grateful at the cost its liberty. गांधीजींच्या आजच्या सत्य आणि अहिंसा या म्हणण्याचा मला अजून अर्थच कळला नाही. सत्य कोणास व केव्हा सांगावे याचे उत्तर गांधीजींनी अजून दिलेले नाही. कल्पना करा की माझ्या शेजारी एक श्रीमंत गृहस्थ आहे. तो माझा स्नेही असल्याने त्याची ठेव तो कोठे कोठे ठेवतो हे मला माहिती आहे. तेव्हा जर काही चोर आले व मला म्हणाले की तुमच्या शेजारची ठेव कोठे असते ते सांगा, अशा वेळी मी सत्य सांगून स्नेहाचा घात करावा किंवा खोटे सांगून मित्राला वाचवावे? अशी एक नव्हे 100 उदाहरणे देता येईल. असो, शेवटी मला आपणास एवढेच सांगायचे आहे की जर आपण एकजुटीने वागाल तर काहीतरी करू शकाल. आपल्या समाजावर हजारो वर्षापासून होत असलेला जोर जुलूम व अन्याय निवारण करण्याचे कार्य आजच्या पिढीने स्वखुशीने आपल्या शिरावर घ्यायला हवे आहे. आपल्या समाजास ऐक्याची अत्यंत जरुरी आहे व ऐक्यामुळे आपण हे कार्य करू शकू अशी माझी खात्री आहे. या बाबतीत शिस्त अत्यंत कठोरपणे पाळली तरच काहीतरी होऊ शकेल, नाहीतर सर्वच बजबुजरीपणे माजून समाजाचा नाश होईल व संघटना नष्ट होईल. तरी अशा वेळी योग्य ती खबरदारी सर्वांनी घ्यावी. शेवटी आपल्यात संघटना, शील व शिस्त वाढवा. समाज उन्नतीस त्याचा फायदा घ्या. एवढे सांगून मी माझी रजा घेतो.
जनता 1939 रविवार दिनांक 11/9/1938 रोजी पुणे येथील 11व्या अस्पृश्य विद्यार्थी संमेलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे अध्यक्षीय भाषण केलेले होते. श्रोते हो, हे बाबासाहेबांचे भाषण तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.